हे तुम्ही मागच्या वेळेला त्या ठिकाणी पाहिलं असेलच. वेळ कमी मिळाला, पाच महिन्यामध्ये अशा पद्धतीने डुप्लिकेट फॉर्म भरलेले, पुरुषांनी महिलांच्या नावावर फॉर्म भरलेले, या काही गोष्टी समोर येत आहेत. आणि म्हणून मला हे तुम्हाला सांगायचंय की संजय राऊतांना ही राज्यातली लाडकी बहीण योजना बंद करायची आहे, पण आम्ही ती अजिबात होऊ देणार नाही. हे सुद्धा तुमच्या माध्यमातून राज्यातल्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना मला हे सांगायचंय. संजय राऊत जे बोलतायत त्याकडे लक्ष देऊ नका, त्यांच्या डोक्यावर पूर्णपणे परिणाम झालाय. त्यांनाच ही योजना बंद करायची, पण आम्ही ती योजना बंद होऊ देणार नाही. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये लवकरच जाणार.
ताई, मुंबई मुंबईचा मुद्दा आहे, मेट्रो नऊच्या कामासाठी आता मीरा भाईंदरवाली जी मेट्रो, त्यासाठी पुन्हा एकदा मुंबई महानगर रिजनमधल्या चौदाशे झाडांची कत्तल आता होणार आहे. आधीच आपण जर पाहिलं तर मेट्रोच्या वेळी दोन हजार झाडांची कत्तल झाली होती आणि त्याच्यामुळे राजकारण झालं होतं, प्रोजेक्ट लांबणीवर गेला होता. आता पुन्हा चौदाशे झाडांची कत्तल होणार आहे, कसं बघतात या मुंबईचं प्रदूषण आणि झालं?
नाही, मला असं वाटतंय की प्रदूषण म्हणजे या पद्धतीने झाडाची कत्तल होऊ नये याच्यासाठी सगळेच जण प्रयत्न करतात, परंतु काही ज्या पद्धतीने आपल्याला आता त्या ठिकाणी काम करायचंय किंवा नवीन मेट्रोचं काम त्या ठिकाणी चालू होणार आहे, तर याच्यामध्ये नीट असा चांगला समन्वय करून योग्य तो मार्ग राज्य सरकार काढेल हा मला विश्वास आहे.
आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, त्यांनी म्हटलं होतं की आम्ही खड्डेमुक्त मुंबई करू, पण या दीड वर्षाच्या काळात फक्त पंचवीस ते तीस टक्केच काम जे ते पूर्णत्वास गेलेलं आहे. मुंबई खड्डेमुक्त अद्याप झालेली नाही. आता नवीन मुख्यमंत्री आलेले आहात.
नक्कीच येणाऱ्या दिवसांमध्ये, आत्ताच सरकार बसलेलं आहे, नवीन मुख्यमंत्री त्या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये ज्या घोषणा केल्या होत्या त्या पूर्णत्वाला नेण्यासाठी सगळेजण काम करतील. Thank you.
marked मारकडवाडीतून ताई.
Devendra Fadnavis यांनी काल एका ठिकाणी अ, लग्नाला हजेरी लावलेली आहे, तर तुम्ही त्या संदर्भात ट्विटही केलेले आहे, काय प्रतिक्रिया आहे त्या संदर्भात?
नाही, खूप आनंदाची गोष्ट आहे की जेव्हा ही घटना झाली, कोपर्डीची निर्भया आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, संपूर्ण महाराष्ट्र रस्त्यावरती आला होता. खरं तर त्या घटनेनंतरच मराठा आरक्षणाची मागणी सुद्धा जोर धरू लागली होती आणि त्यावेळेला पीडितेच्या कुटुंबियांनी तिच्या मुली बहिणीच्या लग्नाविषयी चिंता व्यक्त केली, भविष्याविषयी चिंता व्यक्त केली आणि त्यावेळेला देवेंजींनी शब्द दिला होता की तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या सोबत आहे. मला आनंद आहे की आमचे नेते, राज्याचे लाडके मुख्यमंत्री आमचे देवाभाऊ यांनी दिलेला शब्द पाळला, स्वतः मुलीकडनं त्या ठिकाणी लग्नाला उपस्थित राहिले. त्यांच्या परिवारातील एकाला मला वाटतं सरकारी नोकरीतही सामावून घेतलेलं आहे आणि त्या परिवाराला पूर्णपणे धीर देण्याचं काम, त्यांना मदत करण्याचं काम, त्यांच्यासाठी उभं राहण्याचं काम हे देवाभाऊच्या माध्यमातून झालंय. अशा देवाभाऊचा मलाच काय संपूर्ण राज्यातल्या बहिणींना अतिशय अभिमान आहे.
ताई, अ, मारकडवाडीमधून शरद पवारांनी परत एकदा मुख्यमंत्र्यांना डिवचले.
मला वाटतं मारकडवाडीची याच्या आधीची सुद्धा मतदानाची टक्केवारी आमचे आदरणीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी त्या ठिकाणी मांडली. कशा कशा पद्धतीने मागच्या वेळेलाही त्या ठिकाणी मतदान झालं होतं. मी आजच की का आज सकाळीच एक व्हिडिओ बघितला, त्यामध्ये ग्रामस्थ सांगतायत की जेवढे इथे लोक बसले त्यांचे आधार कार्ड चेक करा, हे बाहेरून आणून माणसं बसवलेली होती. मला वाटतं की लोकांनी महायुतीला दिलेला कौल, लोकांनी महायुतीला दिलेलं भरभरून यश हे अजूनही महाविकास आघाडीच्या नेत्यांना पचनी पडलेलं नाही. त्या धक्क्यातून, त्या शॉकमधून ते बाहेर आलेले नाहीत. ही वस्तुस्थिती त्यांनी स्वीकारायला पाहिजे की लोकांना लोकांनी कट कारस्थानाला नाही तर लोकांनी विकासाला मतं दिली, लोकांनी प्रगतीला मतं दिली आणि त्याचीच परिणिती आपण बघितली की महायुतीचं सरकार हे भरघोस मतांनी त्या ठिकाणी महाराष्ट्रात पुन्हा एकदा आलंय. परंतु महाविकास आघाडीच्या नेत्यांना ते अजूनही पचनी पडत नाहीये. मला पुढे जाऊन हेही सांगायचंय की महाराष्ट्रातल्या जनतेने यांची कूटनीती इतकी ओळखली की विरोधी पक्ष नेते पदही यांना मिळू नये इतकी यांची संख्या घटवायचं काम आम्ही नाही, महाराष्ट्रातल्या जनतेने केलंय. यावरून तरी त्यांनी कट कारस्थानं कुंभांड रचण्यामध्ये जी वर्ष वाया घालवली तीच अडीच वर्ष आम्ही प्रगतीसाठी आणि राज्यातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्यासाठी, त्यांच्या आयुष्यामध्ये आनंद देण्यासाठी घालवली आणि त्याची परिणिती अशी झाली की भरघोस मतांनी महायुतीला आज यश मिळतंय. आम्हाला आमच्या जबाबदारींची पूर्ण जाणीव आहे. त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी, महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी महायुतीचं सरकार काम करेल. Thank you.